पुरंदर तालुक्यातील निळुंज या खेडेगावात एका शेतकरी कुटुंबातील महिला स्मिता संतोष जगताप यांनी चोरांच्या भीतीमुळे घरातील सोन्याचे साडेचार तोळ्याचे दागिने तांदळाच्या पोत्यात लपवून ठेवले होते. त्यानंतर चोवीस तारखेला गावात दुचाकीवर धान्य खरेदीसाठी आलेल्या एका अनोळखी हात व्यापाऱ्याला ते तांदळाचे पोते त्यांनी पैशाच्या गरजेपोटी विकून टाकले. यामध्ये पंचवीस किलो तांदूळ होता. तांदळाचे पोते घेऊन तो व्यापारी गावातून निघून गेला. मात्र चार दिवसांनी आपले दागिने ठेवलेली प्लॅस्टिकची डबी त्या तांदळाच्या पोत्यात गेल्याचे या महिलेच्या लक्षात आले. घाबरलेल्या महिलेने संपूर्ण गावात दोन दिवस त्या व्यापाऱ्याचा शोध घेतला. पुन्हा कोणाकडे ते आले होते का याची चौकशी केली. मात्र कुठेच त्यांचा थांगपत्ता लागला नाही. यानंतर ही महिला व तिचा पती दोघेही जेजुरी पोलीस ठाण्यात मंगळवारी आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांच्यासमोर घडलेला प्रकार सांगताना या महिलेला रडू कोसळले. माझ्या हातून मोठी चूक झाली. आम्ही कष्टकरी आहोत. आमच्याकडे आता गुंजभर सोने राहिले नाही. सारं काही गेलं. सोनं गेल्याचे समजल्यापासून माझी झोप उडाली आहे. जेवले नाही, असे या महिलेने काकुळतीला येऊन सांगितले. त्यावेळी पोलिसांनी त्यांना धीर दिला. आम्ही तुमचे दागिने परत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू, काळजी करू नका, असे सांगितले व घरी पाठवले. यानंतर जेजुरी पोलिसांनी निळुंज गावात जाऊन धान्य खरेदीसाठी आलेल्या व्यापाऱ्यांचा काही तपास लागतो का याची माहिती घेतली. मात्र कोणालाच काही सांगता येईना. गावातील ग्रामपंचायतीच्या बाहेर असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधील फुटेज तपासणी केली. यावेळी दुचाकीवर दोघेजण धान्य नेताना दिसून आले. मात्र गाडी नंबर ओळखू आला नाही. या गावात पोलिसांनी अधिक चौकशी केली तेव्हा एका महिलेने दुचाकीच्या मागे बसलेल्या व्यक्तीला कुठून आला तसे विचारले असता त्याने बारामती तालुका म्हटले होते, अशी माहिती दिली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी बारामती तालुक्यातील गावांमध्ये तपास सुरू केला. बारामती तालुक्यातील मुढाळ या गावांमध्ये धान्य खरेदी करणारे अनेक हात व्यापारी आहेत. त्यांच्याकडे पोलीस पोहोचले. सीसीटीव्ही फुटेजमधून मोबाईलमध्ये त्यांनी दुचाकीस्वाराचा फोटो घेतला होता. हा फोटो अनेक व्यापाऱ्यांना दाखवल्यानंतर एका व्यक्तीने नीरा येथील हे व्यापारी असल्याचे सांगितले. त्यानंतर पोलिसांनी तातडीने नीरा गाठली. संबंधित व्यापाऱ्यांशी संपर्क केला तेव्हा तांदळाचे पोते तसेच गाडीत असल्याचे त्यांनी सांगितले. या टेम्पोमध्ये अनेक गावातून आणलेल्या धान्याची चाळीस ते पन्नास पोती भरलेली होती. हा टेम्पो धान्य विकण्यासाठी बाजारात जाणार होता. पोलिसांनी तीन तास सर्व पोती खाली ओतून बघितली तेव्हा एका पोत्यामध्ये दागिन्याचा डबा सापडला.
व्यापाऱ्याचा यात दोष काहीच नव्हता. पोत्यात दागिने आहेत हे त्यालाही माहीत नव्हते. अखेर पोलिसांनाही आपल्या प्रयत्नाला यश आल्याचा आनंद झाला. संबंधित व्यापाऱ्यांचा टेम्पो धान्य विक्रीसाठी जाणार होता. हे तांदळाचे पोते विकले गेले असते तर मात्र दागिने परत मिळाले नसते. बारा दिवसांनी महिलेला तिचे दागिने परत मिळाले. या दागिन्यांची किंमत साडेतीन लाख रुपयांच्या पुढे आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.